Audio Jungle. Audio Jungle.
घरची परिस्थिती अगदी सामान्य. परिस्थिती बदलण्यासाठी सरकारी अधिकारी होण्याचा निर्धार मनाशी ठेवला आणि आज नाशिक शहरातील बाभळेश्वर या खेडेगावात राहत असलेला गरीब कुटुंबातील मिलिंद भाऊदास साळवे हा तरुण परिस्थितीवर मात करीत अथक प्रयत्न, मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये लिपिक टंकलेखकपदी वनविभाग नाशिक निवड करण्यात आली आहे. जवळपास दहा वर्षांपासून विविध स्पर्धा परीक्षा देत असताना यशाने हुलकावणी दिली, मात्र हिंमत न हारता अभ्यासातील सातत्याने अखेर मिलिंद यांनी एम पी एस सी परीक्षेत यश मिळवले आहे. Bureau report, Nashik, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.